लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा आणि महिला दिनाच्या लाडक्या पत्रकारांना पण शुभेच्छा. त्यात पण महिला आहेत ना लाडक्या बहिणी, लाडक्या सर्व पत्रकार लाडक्या बहिणींना पण शुभेच्छा आणि तुम्हाला पण शुभेच्छा. खरं म्हणजे आज महिला दिनाच्या, जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम सगळीकडे आपण साजरा करतोय. काल देखील या विषयावर विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्हीकडे या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला अतिशय चांगली चर्चा झाली आणि राज्य सरकार देखील आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभा आहे. 2 इन्स्टॉलमेंट पण त्यांच्या खात्यामध्ये जमा केले, म्हणजे या महिला दिनाचं औचित्य साधून. त्यामुळे राज्य सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून काम करत आहे. त्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना खूप प्राधान्य आम्ही दिले. मुख्यमंत्री ladki bahin yojana आम्ही केली, लेक लाडकी लखपती योजना केली. त्याचबरोबर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून 15,000 ते 30,000 रिव्हॉल्विंग फंड आपण दिला. STमध्ये 50% बसमध्ये सवलत आपण दिली. त्याचबरोबर अनेक योजना ज्या आहेत, मुलींना उच्च शिक्षणामध्ये 100% फीमध्ये आपण सवलत दिली. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील महिलांसाठी बेटी बचाव बेटी पढाव बेटी बढाव अशा प्रकारच्या योजना सुरू केल्या, जनधन योजना सुरू केल्या, उज्ज्वला योजना सुरू केल्या. म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या आमच्या लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी आणि त्यांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी विविध योजना या ठिकाणी करताय. आणि म्हणून कालच्या बैठकीमध्ये, कालच्या चर्चेमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये लाडकी बहीण योजनेबरोबर सुरक्षित लाडकी बहीण देखील असली पाहिजे आणि त्यासाठी देखील सरकारच्या माध्यमातून एक सुरक्षा ॲप देखील करण्याचा एक निर्णय झाला आहे. आणि त्यामध्ये नक्की आपल्या लाडक्या बहिणी कुठेही अडचणीत आल्या तर त्यांच्यावर त्यांना तात्काळ सहकार्य, त्यांना तात्काळ मदत दिली जाईल. शेवटी आता महिला आणि लाडक्या बहिणी प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत, म्हणजे अगदी वैमानिकापासून, फायटर प्लेनपासून, रेल्वेपासून, फायर फायटरपासून, इथं आपलं जे युद्ध नौका सिंधुदुर्गामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी त्याचं लोकार्पण केलं, त्याची देखील ह्या सारथ्य जे आहे ती पण आपली महिला महाराष्ट्रातली लाडकी बहीण करते आहे. त्यामुळे आता महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत, त्यांना पुढेच जाण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे, सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा महिला दिनाच्या जागतिक मी मनापासून शुभेच्छा देतो.
आपके ही कार्यकाल कार्यकाल में ladki bahin yojana आपने लाई थी और अब इस ladki bahin yojana आपके ही कार्यकाल में आई थी और आज अंतर्राष्ट्रीय वुमेन्स डे है, आप क्या कहेंगे कि आने वाले समय में भी
प्रताप सरनाईकांनी तुमच्याबद्दल एक सांगितलेलं आहे की एसटीच्या स्वच्छतागृहांना सरप्राईज व्हिजिट ते करणार आहेत. नेमके काय आदेश तुम्ही दिलेले आहेत?
आता आपली जी महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृह असतात ती स्वच्छ असली पाहिजे, नीट नेटकी असली पाहिजे आणि लाडक्या आपल्या भावांसाठी देखील, लाडक्या बहिणी आणि भावांसाठी जी स्वच्छतागृह आहेत याचं स्वच्छता, टापटीप आणि त्याचं मेंटेनन्स व्यवस्थित असलं पाहिजे. आणि म्हणून सर्व ST depot आहेत, या ST डेपोंमध्ये मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांना मी सरप्राईज व्हिजिट करण्याच्या सूचना देखील दिल्यात आणि अधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून स्वच्छतागृह जे आहेत ही स्वच्छ आपल्याला राहतील.
आपके कार्यकाल में ही ladki bahin yojana लाई गई थी, आपके कार्यकाल में ladki bahin yojana आई थी और अब जबकि 2100 देने का आपने वादा किया था, क्या सरकार दे पाएगी?
रोहिणी खडसेंनी आज आंदोलन केलंय.
मैं मुख्यमंत्री मेरे कार्यकाल में मुख्यमंत्री ladki bahin yojana शुरू हो गई. हमारे दोनों उप मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र जी और अजीत दादा, हमने टीम बनकर एक फैसला किया और लाडले बहनों ने जैसे हम उनके लिए योजना बनाई तो उन्होंने भी इस विधानसभा के चुनाव में हमारी महायुति सरकार को भर भर के आशीर्वाद दिया और लैंडस्लाइड मैंडेट भी दिया. इसलिए और हमारी जिम्मेदारी बढ़ गई है. हमारे सभी लाडली बहनों को सक्षम बनाना, आत्मनिर्भर बनाना, आत्मसम्मान देना, ये हमारी जिम्मेदारी है. इसीलिए लेक लाडकी लखपति होगी, ladki bahin yojana होगी, जो उच्च शिक्षण योजना है, ST में सहूलियत है, कई योजनाएं सरकार ने की हुई है. और इसमें खुद के पैरों पे खड़े रहने के लिए उनको 35% डिस्काउंट सब्सिडी देना, MIDC की भी मुख्यमंत्री स्वयं रोजगार योजना है, उसमें भी उनको बेनिफिट होता है. और आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने भी ये हमारे महिलाओं के लिए आत्मनिर्भर बनाने के लिए, उनको आत्मसम्मान देने के लिए जनधन योजना है, उज्ज्वला योजना है, ये बेटी बढ़ाओ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटी बढ़ाओ, ऐसे कई योजनाएं आदरणीय मोदी जी ने भी की है. इसलिए डबल इंजन की सरकार हमारी लाडला बहनों के साथ है और पूरी तरह उन्होंने भी हमें इस विधानसभा के चुनाव में बहुत बड़ा साथ दिया और सौतेले भाइयों को घर पर बिठा लिया.
2100 दे पाएंगे, 2100 दे पाएंगे भाई, 2100 दे पाएंगे, 2100 दे पाएंगे।
सर, मराठीमध्ये. सर, मराठीमध्ये.
देखिए, जो हम लोगों ने ये हम कभी भी कहते नहीं प्रिंटिंग मिस्टेक, ये 1500 रुपया उनको मिला. कल कई लोग बोल रहे थे क्यों नहीं मिल रहा है, कल 2 इंस्टॉलमेंट भी मिल गए. और 2100 की बात आप बता रहे हैं तो 2100 को भी घोषणा हमारी सरकार ने की हुई है, उसका नियोजन कर रहे हैं हम, क्योंकि अभी ये जो आश्वासन होता है, जो जाहिरनामा होता है, वो 5 साल का होता है. तो इसमें हमने जो कहा है, हमारी सरकार ने जो कहा है, बिल्कुल हम उसमें चेंज नहीं करेंगे. हमारी प्रिंटिंग मिस्टेक नहीं, उसका नियोजन करना है. सभी जैसे योजना है वो भी शुरू रहनी चाहिए. ये लाडली बहनाओं का योजना भी जो है वो भी शुरू रहनी चाहिए. डेवलपमेंट भी होना चाहिए, इंफ्रास्ट्रक्चर का भी काम शुरू रहना चाहिए, जो कमिटेड एक्सपेंडिचर है वो भी शुरू रहना चाहिए. इसलिए सरकार पूरी तरह उसके ऊपर काम कर रहा है.
राहुल गांधी से जुड़ा सवाल है. राहुल गांधी गुजरात के दौरे पे है. राहुल गांधी गुजरात के दौरे पर है. राहुल गांधी ये कहते हैं कि कई कांग्रेस के लोग जो है वो बीजेपी से मिल चुके हैं.
अशा लोकांना सरकार धडा शिकवेल.
त्याला भर चौकात सरकार पूर्णपणे कठोर कारवाई करेल. अशा म्हणजे नालायक लोकांना, अशा म्हणजे ज्यांना खऱ्या अर्थाने जे समाजाला लज्जा येईल अशा प्रकारचं कृत्य करत असतील त्यांना सरकार, पोलीस सोडणार नाहीत कुणाला.